कोड क्रमांक चार, साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेसाठी दुसऱ्या फेरीसाठी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे नशा. नशा ही त्या पेल्याची वाईटच असते. नशा ही त्या पेल्याची वाईटच असते, अनेकांच्या आयुष्याला बिघडवत असते. नशा ही त्या पेल्याची वाईटच असते, अनेकांच्या आयुष्याला बिघडवत असते. रोज बघतो ती व्यसने व्यसनांचे पडसाद मी, रोज बघतो ती व्यसने व्यसनांचे पडसाद मी, रोज ऐकतो ती भांडणे आणि हुंदक्यांचे आवाज मी, रोज ऐकतो ती भांडणे आणि हुंदक्यांचे आवाज मी. मग वाटते हेच का पुरुषत्व त्याचे, मग वाटते हेच का पुरुषत्व त्याचे, रात्री येऊन मारझोड करायचे, रात्री येऊन मारझोड करायचे आणि सकाळी लाज वाटते म्हणून तोंड लपून पळायचे. रोज पाहतो त्या इवल्याशा चिमुकल्यांचे चेहरे मी, रोज पाहतो त्या इवल्याशा चिमुकल्यांचे चेहरे मी. वाईट वाटते मनाला कारण हळवा माणूस आहे मी. मुलींनो लग्न करताना हा विचार नक्की करावा, मुलींनो लग्न करताना हा विचार नक्की करावा. मुलग्याकडे जरी गाडी बंगला नसावा, मुलग्याकडे जरी गाडी बंगला नसावा पण तो निर्व्यसनी असावा. मुलग्याकडे जरी गाडी बंगला नसावा पण तो निर्व्यसनी असावा. धन्यवाद.